श्री स्वामी समर्थ. मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. शुभ सकाळ सगळ्यांना. सुंदर दिवसाची सुरुवात स्वामींच्या दर्शनापासून आणि स्वामींच्या सेवेपासून झालेली आहे. तर आज आहे शनिवार, तर दोघांनाही आयुषच्या पप्पांना आणि आयुषला दोघांनाही उपवास होता, त्यामुळे खिचडी केलेली आणि देवालाही नैवेद्य दाखवला. सकाळची देवपूजा झालेली आहे, इकडं पाहू शकता. शनिवार असल्यामुळं उपवासासाठी इकडं मी शेंगदाणे शेंगा उकडत होते भुईमुगाच्या, त्या अगोदर ती त्यांना फोडून घेत होते अर्ध. तर पाहू शकता माती किती आहे, कारण की पावसामुळे ह्या शेंगांना खूप माती राहते आणि पावसाळ्यातच भुईमुगाच्या शेंगा खूप छान लागतात, गरम गरम उकडलेल्या शेंगा. फक्त खिचडी नुसती फराळाला नको वाटते, मग त्याबरोबर थोडंसं काहीतरी वेगळं असले की मग ते खिचडी खायला पण वेगळं वाटतं. त्याच्यामुळं मग शेंगा फो शेंगा फोडून उकडून घ्याव्यात म्हटलं, तर अगोदर फोडून घेतल्या. अशा फोडून घेतल्या की त्यामध्ये मिठाचं पाणी जातं आणि ते खायला टेस्टी लागतात. त्याच्यामुळं इकडं अशा शेंगा फोडून घेतल्या. आता त्याला मस्त धुवून घेते, कारण की त्याची सगळी माती निघायला पाहिजे. माती खूपच जास्त होती, पटकन निघेन की नाही माहीत नव्हतं, तर दोन तीन वेळा पाण्याने स्वच्छ निघ स्वच्छ करून घेतले शेंगा, कारण की आतमध्ये गेलं तर माती परत पोटात जाईल. त्याच्यामुळं म्हटलं की दोन तीन वेळा अगोदर धुवून घ्यावं. तर वरच्या वरच्या पाण्याने धुवून घेतलेल्या शेंगा मी चाळणीत नेतायला ठेवल्या. आमच्या लहानपणी ना या शेंगाबरोबर ती खाण्यासाठी पुदिनाची चटणी भेटायची बरं का विकत, असे पाच रुपयाच्या, दोन रुपयाच्या, एक रुपयाच्या शेंगा खूप मस्त वाटायचं. तर आज आपण घरी बनवणार आहोत, पुदिनाची चटणी नाही बनवणार, पण उपवासासाठी इकडं शेंगा उकडून घेणार आहे. तर इकडं पाहू शकता केवढी माती अशी निघाली होती. अजून काही पूर्ण माती निघाली नव्हती, आणखी एका पाण्याने म्हटलं स्वच्छ धुवून घ्यावं. तर इथलं कढईतलं सगळं मातीचं पाणी टाकून दिलं. पाहू शकता एवढी सारी माती होती त्याच्यामध्ये की काय विचारायलाच नको. त्यानंतर न कढई धुवून घेतली आणि जे शेंगा पडलेल्या होत्या त्या घेतल्या उचलून आणि मग परत एकदा आणखी एका पाण्याने स्वच्छ आणखी माती काढून घेतली ह्याची. बेसिंगमधल्या पाण्यानेच हे धुवून घेतलं, कारण की हा ज्या हांड्यातलं आपण प्यायचं पाणी वापरायचं पाणी असतं त्याने धुतलं नाही, पाणी भरपूर लागणार होतं. तर इकडं मस्त असं शेंगाचं पूर्ण माती निघालेली होती. आता त्यानंतर ना आपल्याला कुकरमध्ये शेंगा उकडायला घालायच्या होत्या, त्यासाठी कुकर घेतला आणि ह्या सगळ्या शेंगा टाकून घेतल्या त्याच्यामध्ये. हा छोटा कुकर पूर्ण भरला होता शेंगांनी, तेवढ्या शेंगा उकडल्या होत्या, कारण की घरामध्ये सगळेच खाणारे होते, आई, दादा, आयुष, त्याचे पप्पा वगैरे सगळेच खाणारे होते, त्यामुळे एवढे सगळ्या शेंगा उकडल्या होत्या. त्याच्यामध्ये मीठ घातलं होतं थोडंसं. आणि ताज्या ताज्या ज्या शेंगा असतात ना ओल्या, त्या एकदम शिजल्यानंतर ना खूप छान मऊ मऊ होतात.
कुकरमध्ये शेंगा पटकन उकडल्या जातात, त्याच्यामुळे मी कुकरमध्ये लावलं होतं, कारण की पुढं मग खिचडी वगैरे बनवायची होती. आयुष तिकडे देवाला फुलं वगैरे वाहून घेत होता. माझं शेंगा उकडायचं, फराळाचं वगैरे सगळं बनवायची तयारी चालू होती, तोपर्यंत आयुषने देवपूजा वगैरे करून घेतली. त्याला शाळेला सुट्टीच होती. तर इकडे शेंगा मस्तपैकी उकडलेल्या आहेत गरमागरम. या सर्वांनी शेंगा खायला. आजचा व्हिडिओ परत साडी कलेक्शनचाच येणार आहे, कारण की मी तुम्हाला म्हटलं होतं एका पार्टमध्ये काही साड्यांचं कलेक्शन येणार नाही आहे, दोन तीन पार्ट येतील. तर हा दुसरा पार्ट आहे. तर आज मी पार्टीवेअर साड्या घेऊन आलेल्या आहेत तुमच्यासाठी. तर ही माझी सगळ्यात जुनी आणि खूप आवडीची साडी आहे, कारण की ज्यावेळेस मिशो, ॲमेझॉन, फ्लिपकार्ट जास्त कोणी यूज करत नव्हतं त्यावेळेस ही ॲमेझॉनवरून साडी मागवलेली आहे. तर अकराशे का बाराशेला पडलेली साडी आहे आणि ह्याचा पूर्ण ब्लाऊज वर्क केलेला आहे, फक्त स्टिच करून घ्यायचं होतं आपल्या मापावरती. तर एकदम सही ब्लाऊज होता आणि त्याच्या स्लीव्ज नेटच्या होत्या आणि नेटवरतीही एम्ब्रॉयडरीज केलेली होती. तर ही पार्टीवेअरची साडी खूप जुनी आहे आणि अजूनही कोणी घातली किंवा मी जरी वेअर केली तर ती खूप छान दिसते. मी याचा फोटो कोपऱ्यामध्ये लावतेच आहे. वरती जो फोटो लावलेला आहे त्या साडीवरचा आहे आणि घातल्यानंतर न ही साडी खूप छान दिसते. त्याच्यामुळं मी म्हणजे कुठं पार्टी वगैरे असेल किंवा बर्थडे वगैरे असेल तर त्या फंक्शनलाही मी साडी वेअर करते, कारण की दोन कलरचं कॉम्बिनेशन आहे याच्यात. एक ब्लू कलर आहे आणि एक ग्रे कलर आहे आणि खाली थोडंसं एम्ब्रॉयडरी वर्क केलेलं आहे. तर खूप सुंदर साडी आहे आणि अजून जशाच तशी आहे. जवळपास नऊ वर्ष झाले असतील त्या साडीला. नेक्स्ट जी साडी आहे ही साडी सॅटिंगमध्ये आहे, प्लेनमध्ये आहे आणि खूप छान कलर आहे, ग्रे कलर आहे आणि ह्याचा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस असा होता, तर ग्रे कलरमध्येच होता आणि जास्त वेळा माझं वेअर करूनही झालेला आहे या साडीचा. आणि ह्या साडीची ट्रेंडही होता दोन तीन वर्षाखाली, तेव्हा ही साडी घेतलेली आहे. वेटलेस आहे आणि पटकन कुठेतरी जाताना ही वेअर करायला खूप छान वाटतं. तर ही एक साडी आहे माझ्याकडं. आणखी एक ह्याच्यातली साडी होती, त्याचा ब्लाऊज पीस वर्कचा होता, पण ती साडी थोडंसं दिवाळीमध्ये त्याला ठिणग्या उडल्या होत्या, त्यामुळे ती काय दाखवली नाही. तर ही साडी आहे ऑर्गेन्झा पॅटर्नमध्ये, तर नवीन ट्रेंड आलेला होता, तर माझ्या मैत्रिणींनी मला गिफ्ट केलेली आहे ही साडी. तर ह्याचा ब्लाऊज म्हणजे ह्याच्यात साडीमध्ये जो ब्लाऊज आला होता त्याच्यात तो ब्लाऊज होत नव्हता, तर मी दुसरा कॉन्ट्रास्टमध्ये पिंक कलरमध्ये ब्लाऊज शिवून घेतलेला आहे त्याचा. ह्या साडीला साधारण एक ते दीड वर्ष झालेलं आहे आणि फक्त एकदाही वेअर केली होती. नेक्स्ट आहे ही जांभळ्या कलरची म्हणते येईन ही साडी, तर खूप सुंदर साडी आहे. पूर्ण हलकी फुलकी साडी आहे, पटकन नेसता येते आणि ह्याच्यावर छोटे छोटे स्टोन आहे जे की धुतल्यानंतरही निघले नाही. आणि ह्याचा ब्लाऊज असा होता की त्याला मला फ्रिल शिवायची होती आणि ही फ्रिलही शिवली, खूप छान झालेली आहे फ्रिल, कारण की मला जशी हवी होती तशी शिवून घेतलेली आहे ती.
एकदम शॉर्ट नाही आहे आणि एकदम मोठी पण नाही आहे. नेक्स्ट साडी सेम म्हणजे त्याच कलरमध्ये आहे. तर ही साडीचा ट्रेंड जो की आत्ता चालू आहे. ही साडी मी अशीच सहज घेतली होती. अकराशे रुपयाला का आठशे रुपयाला ही साडी पडलेली आहे आणि याच्यावर चेक्स आहेत आणि बसताना साडी अंगावरती एकदम चापून चुपून बसते. जास्त हेवी नाही आहे आणि ह्याला मी भरपूर वेळा वेअर केलेले आहे. तर ह्याचे स्लीव्ज ब्लाऊजचे मी असे नेटमध्ये शिवलेले होते. ह्याचा ट्रेंड चालू होता तेव्हा. तर खूप छान साडी दिसते ही घातल्यानंतर नाही. ह्या साडीवरचा फोटो मी इकडं कोपऱ्यामध्ये लावला होता, कारण की गेल्या वर्षी वटपौर्णिमेला ही साडी वेअर केली होती आणि खूप छान दिसत होते. पुढची साडी मी दाखवते आहे तुम्हाला. इकडं माझं घड्या पूर्ण सगळ्या निघाल्या होत्या, तर थांबलेली दोन मिनटं. तर ही साडी आहे मोरपंखी कलरमध्ये आणि गोल्डन कलर गोल्डन कलरची डिझाईन आहे ह्याच्यावरती. ही साडी मी मीशोवरून ऑर्डर केली होती, सातशे एकोणपन्नास का काहीतरी रुपयेला पडलेली होती. मोरपंखी कलरमध्ये एक साडी होती काठपदरमध्ये, पण अशी पार्टीवेअरमधली साडी आणि ह्याचा ट्रेंड खूप चालू होता. तर ह्याचं I think फ्रिलचीच बाही आहे ह्याला पण. आणि ही मी संक्रांतीला हळदी कुंकाला वेअर केली होती, जेव्हा की आमची पार्टीवेअर लुक होता त्यावेळेस. तर बॉकनेट आहे ह्याच्या गळा. या साडीचा फोटो मी इकडं कोपऱ्यामध्ये लावलाच होता. तर नेक्स्ट आहे ही लिननची साडी आहे, जी की मोचनमध्ये घेतलेली. जवळपास ह्याला पाच चार ते पाच वर्ष झालेली आहेत आणि ह्याचा ब्लाऊज वर्कचा होता आणि कॉटनमध्ये थोडीशी ही साडी हेवी आहे, फुगते बरं का घातल्यानंतर न, पण पार्टीवेअर लुकसाठी एकदम भारी साडी आहे. तर ह्या होत्या आजच्या माझ्या साडी कलेक्शनमधला पार्टीवेअरचा कलेक्शन. आजचं साडी कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.